सुतार समाज सेवा मंडळ धुळे महाराष्ट्र राज्याच्या वतीने विश्वकर्मा पूजन दिनानिमित्त महाआरती, मूर्ती अभिषेक व अभिवादन कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता कोरकेनगर येथील डीमार्ट शेजारी असलेल्या विश्वकर्मा भवन या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन सुतार समाज सेवा मंडळ धुळे महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले. तर भगवान विश्वकर्मा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, जयघोष करण्यात आला. त्याचबरोबर येथे उपस्थित असलेल्या सर्व सुतार समाज सेवा मंडळ धुळे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख मार्गदर्शक ए बी वाघ, अध्यक्ष बटू वाघ, कार्याध्यक्ष चंद्रकांत शेलार, उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक दीपक शेलार, सेक्रेटरी हिरालाल चव्हाण, अतुल बागुल, देवेंद्र शेलार मोहाडी, करुणा बोरसे, ज्ञानेश्वर वाडेकर, श्याम वाघ आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी विश्वकर्मा समन्वय समितीचे प्रदेशाध्यक्ष विद्यानंद मानकर, विश्वकर्मा सेना अध्यक्ष बाळासाहेब पांचाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी उपमहापौर कल्याणीताई अंपडकर व सर्व महिला पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. तर प्रसंगी सोहळे सुतार समाज शैक्षणिक मंडळ धुळेचे अध्यक्ष अतुल बागुल, उपाध्यक्ष राहुल वाडेकर, सचिव प्रवीण मिस्त्री, खजिनदार हर्षल सोनवणे, सहसचिव केतन बागुल, सहखजिनदार कल्पेश वाडेकर, मंडळाचे पदाधिकारी किशोर शेलार, संतोष वाघ, प्रमोद शेलार, विजय चव्हाण, कैलास शेलार, सौरव वाघ, राघवेंद्र वाडेकर, धनंजय शेलार, किरण शेलार आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस विश्वकर्मा पूजनानंतर जयघोष करण्यात आला.
विश्वकर्मा भगवान की जय. श्रीराम जय श्रीराम. विश्वकर्मा भगवान की जय. जय श्रीराम.
हा विश्वकर्मा पूजन खूपच महान मनवला जातो, जेणेकरून आमचे जे सुतार भाषिक जे प्रदेश आहेत त्या प्रदेशमध्ये मोठ्या संख्येने हा जळगावच्या कार्यक्रमासाठी जाणे जाण्यासाठी निघालेले पुण्याचे पाहुणे आपले धुळे मुक्कामी होते. आपल्या मुख्य प्रशासकीय राज्य समन्वय, विश्वकर्मीय समाज समन्वय समिती अध्यक्ष, विश्वकर्मा सुतार समाज मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य, विद्यानंदजी मानकर यांची श्री विश्वकर्मा सुतार समाज मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या समितीवर प्रमुखपदी निवड झालेली आहे. तर त्यांचा सत्कार सुतार समाज सेवा मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आबासाहेब बीबी वाघ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आज विश्वकर्मा प्रकट दिवस निमित्ताने सर्व विश्वकर्मी बांधव उपस्थित आहेत आणि आमचा वंशज म्हणून सर्वांनी सहभाग घेतला आहे. आणि आज भाजपातर्फे, बीजेपीतर्फे पण सफाई अंतर्गत विषय होता मोठा सकाळी नऊ ते दहापर्यंत. आणि आम्ही अगोदर जुन्या धुळ्यामध्ये विश्वकर्मा भवनवरती पण आमचा कार्यक्रम संपन्न झाला आणि इकडचे वा वार्डप्रमाणे भागाप्रमाणे नेमलेले मंडळ नेमलेले, त्या मंडळाप्रमाणे कोरकेनगरमध्ये पण आमचा कार्यक्रम सगळे विश्वस्ती आणि सर्व समाज बांधव एकत्र येऊन हा प्रगट दिवस चांगल्या मनाने संपन्न केला, त्याबद्दल सगळ्यांचे आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद. जय विश्वकर्मा.
जय विश्वकर्मा. आमच्या आज सुतार समाज सेवा मंडळातर्फे प्रभू विश्वकर्मा पूजन दिन साजरा करण्यात आला. आमच्या मंडळाचे नूतन अध्यक्ष तात्यासाहेब भगू बागुल, आमच्या शैक्षणिक सांस्कृतिक मंडळाचे माजी अध्यक्ष किरण आबा वाघ, माजी अध्यक्ष संतोषभाऊ वा वाघ, आमचे उपाध्यक्ष राहुलजी वाडेकर, तसेच मंडळाचे प्रमोद शेलार, धनंजय शेलार व मी स्वतः सुतार समाज सेवा मंडळाचा उपाध्यक्ष दीपक शेलार व माजी नगरसेवक. आजचा हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे दरवर्षी या विश्वकर्मा भवनमध्ये राबवण्यात येतो. या भवनमध्ये समाजातील जे विश्वकर्मी बांधव आहेत, जे कारागिरी व्यवसाय करतात, जे तांत्रिक व्यवसाय करतात, ते भगवान आराध्य दैवाचे दैवाचं या या ठिकाणी दर्शन घेतात व आशीर्वाद मागतात. आजच्या कार्यक्रमाला समाजातील सर्व घटक उपस्थित, महिला भगिनी, जे पुरुष मंडळी सगळे उपस्थित होते. तसेच पुण्याहून खास करून विद्यानंदी मानकर व त्यांची टीम या ठिकाणी आलेली होती. तसेच आजचा पण आपले द भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय प मोदीजी यांचा वाढदिवस देखील आहे. हा वाढदिवस प पंधरवाड्याच्या स्वरूपात मनवला जातो आहे. हा पंधरा आपलं सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा पंधरवाडा जो आहे मोदीजींचा स्वच्छता अभियान म्हणून राबवण्यात येणार आहे. त्या ठिकाणी जे जे समाज घटकांशी सगळ्यांना जोडण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. त्यानिमित्ताने आमच्याकडे मोहाडी मंडळाचे सर्व भाजप पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम या ठिकाणी स संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. जय विश्वकर्मा.